डेव्हलपमेंटमध्ये येणाऱ्या वृक्षांना नवं वरदान मिळणार आहे. आर एम धारीवाल फाउंडेशनच्या वतीने नवा उपक्रम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत एकवीसशे वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमात सामील होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. डेव्हलपमेंटच्या मध्ये येणाऱ्या वृक्षांना नवं वरदान मिळणार आहे. आर एम धारीवाल फाउंडेशनच्या वतीने नवा उपक्रम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत एकवीसशे वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमात सामील होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. कैलासवासी रसिकालाल एम धारीवाल आणि शोभा आर धारीवाल यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि आपत्ती निवारण अशा क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण कार्य केलंय. आर एम डी फाउंडेशनने पन्नासहून अधिक संस्थांद्वारे असंख्य नागरिकांच्या जीवनावरती कायमस्वरूपी सकारात्मक प्रभाव टाकलाय. आज फाउंडेशनच्या अध्यक्षा Janhavi Dhariwal बालन हा वारसा पुढे नेत आहेत. परिपक्व वृक्ष सरसकट कापण्याऐवजी त्यांचं पुनरारोपण करून त्यांना नवजीवन देणं हे त्यांचं ध्येय आहे. हा उपक्रम महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, पुणे महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या सहकार्याने राबवला जातोय. आपल्या देशात दररोज रस्ते बांधकाम आणि इतर विकास कामांच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावरती झाडं तोडली जातात. विकास आवश्यक असला तरी प्रत्येक परिपक्व वृक्ष तोडणं म्हणजे आपल्या पर्यावरणाची मोठी हानी करणं. मात्र वृक्ष पुनरारोपणामुळे त्या झाडांना दुसरं जीवन मिळू शकतं अशी खात्री आहे. एक परिपक्व झाड दररोज चार माणसांसाठी पुरेसा ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू निर्माण करतं. प्रत्येक झाड दरवर्षी दहा ते चाळीस किलो कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं. झाडाचे काळजीपूर्वक प्रत्यारोपण केल्यास सुमारे ऐंशी टक्के झाडे व्यवस्थितरित्या जगतात. आतापर्यंत आर एम डी फाउंडेशनने पुणे रिंग रोड, मुंढवा, घोरपडी आणि बी जी शिर्के रोड परिसरात एकवीसशेहून अधिक परिपक्व झाडांचं यशस्वी पुनरारोपण केलंय.
ट्रान्सप्लांटेशनमध्ये जावं असं वाटलं आणि ट्रान्सप्लांटेशन करताना टेक्निकल लोकांची साथ पाहिजे, जी मला लकीली मिळाली केतन आणि निलेशमुळे, की त्यांनी ते शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी झाडं जगवलेली आहेत. ॲक्च्युली नुसतं मला वाटून काही उपयोग नाही आहे जर टेक्निकल माणसं नसली बरोबर तर. तर हे दोघं टेक्निकल आहेत जे सक्सेसफुली ट्रान्सप्लांटेशन करू शकतात. अगदी दोनशे वर्षाच्या झाडापर्यंतची झाडं सक्सेसफुली ट्रान्सप्लांट होऊन जगतात.
हे त्या दोघांनी केलेलं आहे, त्यांच्याकडे टीम्स आहेत. तर हा उपक्रम आहे आणि मला असं म्हणजे हे प्रेस कॉन्फरन्स आहे सगळ्यांना सांगण्यासाठी की ट्रान्सप्लांटेशन केलेली झाडं जर सायंटिफिकली आणि टेक्निकली केली तर ती जगत असतात, तो एक पॉईंट. आणि दुसरं की कॉर्पोरेट्स, इंडिव्हिज्युअल्स, गव्हर्नमेंट अथॉरिटीज ह्याला थोडंसं जास्त सिरियसली घेऊन जर ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह झाले, जर तुम्ही ट्रेनिंगच्या माध्यमांनी तुम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे तुम्ही नक्की होऊ शकता. जर फंड्स अवेलेबल करायचे असले तुम्ही ते करू शकता. जर तुम्हाला जागा अवेलेबल करायची असली तसं तुम्ही करू शकता. नाहीतर तुम्हाला ठराविक झाडं अडॉप्ट करायची असली, तुमच्या सोसायटीजमध्ये करायची असली, तुमच्या कंपनीजमध्ये करायची असली तर त्या रीतीने करू शकता. पण मला कॉर्पोरेट्स, इंडिव्हिज्युअल्स, इन जनरल लोक सगळ्यांनी इन्व्हॉल्व्ह होऊन, हे एका माणसाचं काम नाही, हे फक्त आर एम डी फाउंडेशनचं काम नाही, तर सगळ्यांनी मिळून हे करण्याचं काम आहे. तर माय हंबल हंबल रिक्वेस्ट की जितकी लोकं जुडतील तेवढी आपण झाडं वाचवू शकू आणि तेवढं आपलं एन्व्हायरमेंट हेल्दी राहून नेक्स्ट जनरेशन, आ जनरेशन आणि the coming जनरेशन्सचं स्मूथ लाईफ जाईल.
पुण्यातल्या कुठल्या भागात ना आपण?
आपण हे रिंग रोड, पुण्याचा जो रिंग रोड येतोय हंड्रेड अँड सेवन्टी टू किलोमीटर्सचा, तर तिथं राठवडे रा राट राठवले गाव आहे,
रहाटवलं. कोंढणपूरच्या मागे माग आहे.
तर तिथून आपण हे सुरू केलेलं आणि hundred and seventy two kilometres आहे. आपण ऑब्व्हियसली सगळीकडं पोचू नाही शकलोय, पण जे आमच्यानी होतंय तिथून सुरुवात झाली. आपण रिंग रोडमध्ये काम केलंय, आपण रिव्हरफ्रंटच्या इथे काम केलंय, कोरेगाव पार्क मुंढवा रोडमध्ये मध्ये काम केलेलं आहे. Total two thousand one hundred and seventy six झाडं आतापर्यंत ट्रान्सप्लांट झालेली आहेत.
Any any target like
This is unending.
It's unfortunately, sadly never ending. मतलब जहाँ पे भी पूरे कंट्री में डेव्हलपमेंट हो रहा है आणि जिथं जिथं डेव्हलपमेंट होतीये तिथं तिथं झाडं बाय डिफॉल्ट कापल्या जातात, तर त्याच्याऐवजी ट्रान्सप्लांटेशन करावं आणि होऊ शकतं. तर
ज्यांना याच्यात सहभागी व्हायचं ते कसे कनेक्ट होऊ शकतात?
आर एम धारीवालचं वेबसाईट जी आहे त्याच्यावर they can leave contact details, नाहीतर ऑफिसला कॉन्टॅक्ट केला तर, नाहीतर आम्ही नंबरही दिलेला आहे त्याच्यावर जरी कॉन्टॅक्ट केला तर मोर दॅन हॅपी. म्हणजे कुठल्याही प्रकारे इन्व्हॉल्वमेंट is most welcome.
आणि नुसते मोठे मोठे फंडचाच प्रश्न नाही आहे, सी एस आर वगैरेचा. कोणी इंडिव्हिज्युअली कशासाठी त्यात दोन हजार पाच हजारचा प्रश्न नाही आहे की मी पण ह्यात इन्व्हॉल्व आहे या मुवमेंटमध्ये. म्हणजे आमची ही मुवमेंट ऐकल्यानंतर मला वाटतं तुमच्यापैकीच एकाने आम्हाला डायरेक्ट तिथे पाच हजार रुपये, पाच हजार रुपयाचा आवश्यकतेचा प्रश्न नाही आहे, पण सगळ्यांनी इन्व्हॉल्व झालं तर ही मुवमेंट नक्कीच छानरित्या होईल.
झाडांची ट्रान्सप्लांटेशनची कॉस्ट जी आहे ना, म्हणजे ती पाच हजार रुपये एवढी पण कमी आहे आणि चाळीस हजार रुपयापर्यंत पण जाती. म्हणजे त्याच्या एजवर डिपेंड करतं, झाडाचं वय किती आहे, झाडाची ट्रान्सप्लांटेशनची जागा कोणती आहे. जर जवळ ट्रान्सप्लांट आहे तर कमी कॉस्ट आहे, जास्त लांब असली तर ट्रान्सपोर्टेशन इन्व्हॉल्ड होतं, ट्रॅक्टर्स इन्व्हॉल्ड होतात, ट्रेलर इन्व्हॉल्ड होतात, मग ट्रान्सप्लांटेशनची कॉस्ट वाढती. पण कॉस्ट कमी पण असू शकते, जास्त पण असू शकते. इन्व्हॉल्वमेंट असली तर.
मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडी आणि इतर अपडेट्ससाठी पाहत रहा लोकमंच मराठी न्यूज.